मागच्या लेक्चरमध्ये आपण ATM या यंत्राविषयी बघितलं, ॲटोमॅटिक टेलर मशीन, ज्याला आपण ऑल टाइम मशीन असं देखील म्हटलं होतं. आणि याच ATM मध्ये आपण ATM card असा उल्लेख केला होता, परंतु त्या ATM कार्डला ATM card न म्हणता debit card असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा मराठीमध्ये त्याला नावेपत्र असा शब्द आहे. बघा, हे शब्द तर आपण कधी ऐकला नसेल, परंतु या ATM ला debit card जे म्हटलं जातं त्याला मराठीमध्ये नावेपत्र असा शब्द अर्थशास्त्रामध्ये किंवा बँकिंगमध्ये आहे. तर आज आपण बघूया या नावेपत्राविषयी, ज्याला आपण debit card म्हणून ओळखतो. नावेपत्र ज्याला प्लॅस्टिकच्या चलनाचाच एक हा भाग आहे मित्रांनो. प्रत्यक्ष चलन न देताही डेबिट कार्डच्या मदतीनं किंवा डेबिट कार्डच्या आधारे आपल्याला खरेदी करता येते. डेबिट कार्डलाच बँक कार्ड किंवा चेक कार्ड देखील म्हटलं जातं. बँकेचे असे जे ग्राहक जे कर्ज घेण्यात पात्र नसतात किंवा असे ग्राहक की ज्यांना क्रेडिट कार्ड पासून होणारे तोटे टाळायचे असतात, परंतु त्याचबरोबर चलनी पैशाशिवाय व्यवहार करण्याची त्यांची इच्छा असते, असे ग्राहक डेबिट कार्डसाठी आवेदन करतात. आजकाल अनेक बँका ATM card सोबतच डेबिट कार्डही देतात आणि ग्राहकांना, डेबिट कार्ड धारकांना त्यांच्या बँक खात्यात असणाऱ्या रकमेएवढ्याच मूल्याची खरेदी करता येते. या डेबिट कार्डचं स्वरूप प्लॅस्टिकचं कार्ड सारखं, हे प्लॅस्टिकचं कार्ड असतं, त्याचा आकार क्रेडिट कार्ड सारखाच असतो. डेबिट कार्डचा आकार आणि क्रेडिट कार्डचा आकार हा सारखाच असतो, कारण त्या मशीनमध्ये जाताना ती यंत्रणा त्या कार्डच्या स्वरूपाची असते. आणि या कार्डचा आंतरराष्ट्रीय स्टँडर्डनुसार 33% गुणिला 2% असा, म्हणजे त्याचा इंच हा भाग दिलेला आहे, 33 गुणिला 2 असा एवढा जो भाग असतो. आणि या कार्डवर debit card निर्गमित करीत असलेल्या बँकेचं बोधचिन्ह म्हणजे त्यांचा लोगो असतो, बँकेचं नाव असतं, होलोग्राम असतं, कार्डचा क्रमांक असतो. त्यानंतर त्याची EVM ची जी चिप आहे, EMV ची जी चिप आहे, इलेक्ट्रॉनिक जे चिप आहे ती दिलेली असते. कार्डच्या प्रकाराचं बोधचिन्ह म्हणजे कार्ड कोण्या प्रकाराचं आहे, व्हिसा आहे, मास्टर कार्ड आहे, कुठल्या प्रकाराचं आहे ते दिलेलं असतं. त्याची तारीख दिली असते, व्हॅलिडिटी, आणि कार्ड धारकाचं नाव असतं. काही बँका विशिष्ट मुदतीसाठी तर काही बँका मुदतीशिवाय debit card निर्गमित करतात. कार्डच्या मागे एक चुंबकीय पट्टी असते. खातेधारकाला स्वतःची स्वाक्षरी करण्यासाठी त्या एक विशिष्ट जागा असते, त्या जागेवर त्याला आपली साईन करावं लागतं आणि कार्डचा सुरक्षा क्रमांक दिलेला असतो. Debit card प्रामुख्याने व्हिसा आणि मास्टर कार्ड यासारख्या श्रेणीमधील असतात.
या डेबिट कार्डचा उपयोग आपण बघूया. ज्या व्यावसायिक संस्थांमध्ये debit card स्वीकारल्या जातात अशा ठिकाणी debit card धारक आपल्या कार्डाचा उपयोग करू शकतात. व्यावसायिक संस्थेतून वस्तूची खरेदी केल्यानंतर, म्हणजे कुठल्याही पेढीतून आपण जे वस्तूची खरेदी करतो, खरेदी केल्यानंतर कार्डधारक आपले debit card विक्रेत्याला देतो. विक्रेता इंटरनेटच्या माध्यमातून कार्डधारकाच्या बँकेत असणाऱ्या त्याच्या खात्यात खरेदी केलेल्या मूल्याची रक्कम नावे टाकतो आणि त्यासाठी कार्डधारकाच्या वैयक्तिक ओळख क्रमांकाची, म्हणजे ज्याला आपण पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर म्हणतो, ज्याला आपण पिन म्हणतो, त्या नंबरची आवश्यकता असते. हा वैयक्तिक ओळखपत्र क्रमांक गोपनीय ठेवणे अत्यंत आवश्यक असतं. या डेबिट कार्डचे प्रामुख्याने चार प्रकार पाहायला मिळतात. एक ऑनलाईन debit card, दुसरं ऑफलाईन debit card, तिसरं इलेक्ट्रॉनिक्स पर्सनल पर्स कार्ड पद्धत, त्यानंतर प्रीपेड debit card. आता आपण बघूया की ऑनलाईन debit card जे आहे, या ऑनलाईन डेबिट कार्डमध्ये प्रत्येक व्यवहाराच्या वेळी विद्युतीय मान्यतेची म्हणजे इलेक्ट्रॉनिक ऑथेंटिकेशनची गरज आवश्यकता ही प्रामुख्याने असते. या पद्धतीच्या डेबिट कार्डच्या आधारे व्यवहार करण्यात जर आला तर त्या व्यवहाराची रक्कम ग्राहकाच्या बँके खात्यात ताबडतोब नावे होते. अशा प्रकारच्या डेबिट कार्डसाठी पिन समजो माहीत असणं हा आपल्याला गरजेचं असते. ऑफलाईन डेबिट कार्डवर महत्वाचे म्हणजे की क्रेडिट कार्ड निर्मित करणाऱ्या संस्थांचे बोधचिन्ह असतं. उदाहरणार्थ व्हिसा, मास्टर कार्ड, म्हणजे आपलं ज्या बँकेनं दिलेलं आहे त्याचं प्रामुख्यानं बोधचिन्ह असतं. खरेदीच्या वेळी या डेबिट कार्डचा उपयोग प्रामुख्याने क्रेडिट कार्ड सारखाच आपण करू शकतो. या प्रकारच्या डेबिट कार्डला प्रतिदिवशी किती रक्कमेचे व्यवहार करायचे आहे याची देखील एक मर्यादा असते. ऑफलाईन डेबिट कार्डच्या आधारे करण्यात आलेल्या व्यवहारांची 3 ते 4 दिवसामध्ये ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये नोंद केल्या जाते. त्यानंतर आहे इलेक्ट्रॉनिक पर्स कार्ड पद्धत. इलेक्ट्रॉनिक पर्स कार्ड पद्धतीत डेबिट कार्डनुसारच ग्राहकाला एक स्मार्ट कार्ड दिलं जातं. या कार्डवर विशिष्ट रक्कम नोंदलेली असते. नोंदलेल्या रकमे इतकाच व्यवहार करण्याचा अधिकार ग्राहकाला दिला जातो. त्यामुळे जिथं इंटरनेट नाही अशा ठिकाणी देखील या डेबिट कार्डचा उपयोग होतो. हे इलेक्ट्रॉनिक पर्स कार्डचा उपयोग हा प्रामुख्याने चांगला आहे. प्रीपेड debit card, जे व्यक्ती बँकेचे ग्राहक किंवा खातेदार नाही आहेत परंतु ज्यांना बँकेचं debit card हवं आहे अशा लोकांना देखील debit card देण्यासाठी प्रीपेड डेबिट कार्डची सुविधा ही बँकिंग व्यवस्थेने केलेली आहे. कोणतीही बँक, जी व्यक्ती खातेधारक नाही आहे, विशिष्ट बँकेत जाऊन जेवढ्या रकमेचे debit card त्याला हवे आहे तेवढीच रक्कम बँकेत भरून debit card त्याला घेता येतं. ज्या ग्राहकांना पैशासोबत बाळगण्यापेक्षा debit card बाळगणं सोयीचं वाटतं, सुरक्षित वाटतं, त्या लोकांना प्रीपेड डेबिट कार्डची ही प्रामुख्याने सोय होतं. ते लोकच मागणी अशी जास्त प्रमाणात करतात. हल्ली मात्र या सिस्टीमवर आधारित अनेक मेट्रोमध्ये अनेक ठिकाणी पार्किंगमध्ये सुद्धा ATM card सारखेच कार्ड सुद्धा दिल्या जातात. काही रक्कम घेऊन तेवढ्या प्रकारचे आपल्याला कार्ड दिला जातो आणि जेव्हा आपण प्रवास करतो तर प्रवास करताना वेगळी तिकीट काढायची गरज नसते, त्या कार्डचाच उपयोग आपण तिकीट म्हणून करू शकतो. ही सगळी पद्धती इलेक्ट्रॉनिक पद्धतीने केल्या जातं. हे आपण प्रामुख्यानं बँकिंगच्या भाषेमध्ये हे डेबिट कार्डचे प्रकार होते मित्रांनो. या डेबिट कार्डचा काय फायदा आहे? सगळ्यात पहिले की डेबिट कार्ड जे आहे तर ते ग्राहकांजवळ कर्ज प्राप्त करण्याची योग्यता नाही आहे आणि क्रेडिट कार्ड प्राप्त करणे ज्याच्यासाठी अवघड आहे अशा लोकांना सहज डेबिट कार्डच्या साहाय्याने अनेक व्यवहार पूर्ण करता येतात. डेबिट कार्डच्या साहाय्याने ग्राहकाच्या खात्यात जेवढी रक्कम आहे तेवढ्याच रकमेचे तो व्यवहार करू शकतो. त्यामुळे उधार रकमेवर व्याज लावणे, विलंब शुल्क आकारणे, क्रेडिट कार्डच्या साहाय्याने होऊ शकणारी मोठी उधारी अशा सगळ्या बाबी डेबिट कार्डच्या माध्यमातून टाळता येतात. डेबिट कार्डच्या साहाय्याने व्यवहार केल्यास ग्राहकाला चेक लिहिण्याच्या, चेक वटवण्याच्या या सगळ्या प्रक्रियेपासून संरक्षण प्राप्त होते. म्हणजे कुठल्याही प्रकारची अफरातफर होत नाही. जर ग्राहकाने चेक कार्डचा उपयोग केला तर व्यवहार झाल्यानंतर ती रक्कम ग्राहकाच्या खात्यात नावे पडते. त्यामुळे विक्रेत्याला डेबिट कार्ड धारकांना तत्परतेने वस्तूची विक्री करायला प्रामुख्याने तयार असतो. या डेबिट कार्डच्या साहाय्याने प्रामुख्यानं जेव्हा आपण चेकचा संदर्भ घेतो तर चेकच्या साहाय्याने काय होते की व्यवहार करताना विक्रेता ग्राहकाची ओळख तपासण्याचा प्रयत्न करतो. त्या व्यक्तीने दिलेला चेक बँकेत वटवला जाईल का याची खात्री नसते. त्यामुळे अनोळखी ग्राहकांबरोबर तो चेकच्या साहाय्याने व्यवहार करण्यामध्ये अनेक बँका, अनेक संस्था, अनेक व्यक्ती, दुकाने देखील तयार नसतात. या उलट डेबिट कार्ड म्हणजे लगेच पैशाची प्राप्ती त्याच्या खात्यावर होत असल्या कारणाने रकमेच्या वसुलीबाबत विक्रेत्याच्या मनात शंका नसते. मात्र चेकच्यावर शंका असू शकते, चेक वटवला जाईल नाही आहे, याच्या बँकेत खात्यात पैसे येतील नाहीत, ह्या सगळ्या साशंकता मात्र चेकच्या व्यवहारात असतात, डेबिट कार्डमध्ये नसतात. क्रेडिट कार्डच्या सहाय्याने व्यवहार करण्यासाठी ग्राहकाला अनेक शुल्क, व्याज द्यावे लागते. पिन क्रमांकावर आधारित किंवा ऑफलाईन डेबिट कार्डच्या आधारे मात्र डेबिट कार्ड धारकाला क्रेडिट कार्ड सारखे वेगळ्या प्रकारचे शुल्क किंवा वेगळ्या प्रकारचे व्याज द्यावा लागत नाही. त्याला कुठल्याच प्रकारचे जास्त व्याज न द्यावे लागले असल्यामुळे प्रत्येक बँक धारकाकडे आता डेबिट कार्ड पाहायला मिळतात. बाहेरगावी आपण असो, विदेशात असो, विदेशात नोकरी करणारे लोक असो, या सगळ्या व्यक्तीला आपण कुटुंबाच्या कडून पैसे पाठवण्यासाठी सहज प्रकारे डेबिट कार्डचा उपयोग आपण करू शकतो. अशी व्यक्ती आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे एक संलग्नित डेबिट कार्ड घेऊ शकते. थोडक्यात बँक एका खात्यावर दोन डेबिट कार्ड सुद्धा निर्गमित करू शकते.
डेबिट कार्डचा जसा फायदा आहे, उपयोग आहे, तसे काही तोटे देखील आहेत. कुठले तोटे आहेत? साधारणतः या डेबिट कार्डचा उपयोग ग्राहकाला त्याच्या खात्यात असणाऱ्या रकमे एवढाच व्यवहार सीमित असतो, तेवढाच करता येतो. काही बँका काही ग्राहकांना बँकेतील शिलकीपेक्षा जास्त रकमेचे व्यवहार करण्यासाठी परवानगी देऊ शकते. हे डिपेंड करते ग्राहकाचा सिबिल स्कोर, हे डिपेंड करते ग्राहकाची त्यामध्ये बँकेमध्ये असणारी पत. त्यामुळं अशा खातेदाराकडून विविध प्रकारचे शुल्क, व्याज आकारणी या सगळ्या पद्धतीला सामोरे जावं लागू शकतं. काही विक्रेत्यांचा असा समज असतो की ग्राहकांच्या डेबिट कार्डचा क्रमांक लिहून घेतल्यानंतर आणि तो बँकेत सादर केल्यानंतर त्याला ताबडतोब रक्कम प्राप्त होईल. ह्या सगळ्या बँकिंगमध्ये प्रामुख्याने काही अडचणी असतात डेबिट कार्डमध्ये. काही देशात डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड याच्या तुलनेमध्ये डेबिट कार्ड धारकांना बँका कमी संरक्षण देतात, क्रेडिट कार्ड धारकांना जास्त फॅसिलिटी देतात. अनेक वेळा डेबिट कार्ड धारकांना वैयक्तिक ओळख क्रमांक, ज्याला आपण पिन क्रमांक म्हणतो, आधुनिक टेक्निकल युगामध्ये चोरीला जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे डेबिट कार्डचा क्रमांक वैयक्तिक ओळख क्रमांकाच्या सहाय्याने अनेक गैरव्यवहार केले जाऊ शकतात. याबद्दल खातेदाराला अनेक दिवस माहिती देखील नसते. अनेक देशामध्ये क्रेडिट कार्ड धारकांना घोटाळ्यापासून कायद्याचे संरक्षण दिले जाते, मात्र डेबिट कार्ड धारकांना अशा प्रकारच्या धोक्यापासूनचं संरक्षण दिल्या जात नाही. हे डेबिट कार्डचे प्रामुख्याने तोटे होते. मित्रांनो, आपण पुढच्या भागामध्ये या डेबिट कार्ड सारखंच क्रेडिट कार्ड कसं असते याविषयी देखील थोडक्यात माहिती बघू. धन्यवाद.